धुळे जिल्ह्यातील आदिवासी कोळी, ढोर, ढोर कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी यांना सुलभतेने विना अट अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र, वैद्यकीय प्रमाणपत्र मिळण्याबाबत या जमातीवर सन 1950 पासून होत असल्याचा अन्यायाचे निराकरण करावे या मागण्यांसाठी आज आक्रोश मोर्चा संपन्न झाला. मान्य जिल्हाधिकाऱ्यांना तसे निवेदनही देण्यात आले. आदिवासी विभागाचा निष्काळजीपणाने वर्षानुवर्ष अन्याय सुरू असून सन 1950 पूर्वीच्या कोळी नोंदींवर खानदेशातील मूळ आदिवासी विद्यार्थ्यांना अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र प्रांताधिकारी प्रमाणपत्र देत नाहीत. आदिवासी योजनांचा गोरगरीब आदिवासी कोळी बांधवांना लाभ मिळत नाही. या मोर्चासाठी विशेष खास आमदार गोपीचंद पडळकर उपस्थित राहून न्याय मिळवून देईल असे ठामपणे सांगितले. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर, मोर्चा आयोजक गीतांजली कोळी, भैया पारेराव, प्राध्यापक मोतीलाल सोनवणे आदी सर्व विविध कोळी समाजातील जाती, पोट जमातीतील विविध संघटनांचे पदाधिकारी या आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झाले होते.
लेके रहेंगे भाई, लेके रहेंगे, लेके रहेंगे भाई, लेके रहेंगे.
पक्षामध्ये आदिवासी विकास मंत्री होता आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधनं आपला भ्रष्टाचार लपवण्यासाठी भाजपमध्ये दत्तक पुत्र म्हणून राजकारणामध्ये तो इथं प्रवेश केला आणि तो आदिवासी विकास मंत्री तोच वापस विजयकुमार गावितला मिळाला. काही त्यांच्या संघटना आमच्या विरोधात बोगस बोगस म्हणतात, परंतु आम्ही कोणाला बोगस म्हणत नाही आणि जे आम्हाला बोगस म्हणतात ते मध्य प्रदेश आणि गुजरातहून पळून आलेले.
मागण्या आहेत या राज्य सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. एकतर हा राज्य सरकारच्या विरोधामध्येच हा महाआक्रोश मोर्चा हा म्हणावा लागेल. आपण सत्तेमध्ये आहात, काय सांगा?
हे बघा, या राज्यामध्ये आदिवासी जमाती आहेत ज्या 45, त्या जमातीपैकी 12, 10 ते 12 जमाती या आदिवासी जमातीच्या आरक्षणाचा लाभ घेत आहेत आणि 33 ते 35 जमाती अशा आहेत की ज्यांना तुम्ही दाखलेच देत नाही. आमचं रास्त म्हणणं असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या घटनेनं आदिवासी आणि SC मागासवर्गीय समाजाचं आरक्षण हे लोकसंख्येप्रमाणे दिलेलं आहे. 2011ला या देशाची जनगणना झाली, 2021ला कोविडमुळे ती होऊ शकली नाही. 2011च्या जनगणनेमध्ये महाराष्ट्राची लोकसंख्या जवळपास 11,23,000च्या वर आहे आणि त्यापैकी आदिवासी जमातीची संख्या डिक्लेअर केलेली 1,05,10,234 अशी काहीतरी आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या लोकसंख्येच्या 9.35% आरक्षण हे आदिवासी जमातींना दिलंय.
मग तुम्ही आदिवासीमध्ये मूळ आदिवासी आणि बोगस आदिवासी असा भेदभाव या आदिवासी खात्याकडून केला जातोय. TSP आणि OTSP, आदिवासी क्षेत्रात राहणारे आदिवासी आणि आदिवासी क्षेत्राबाहेर राहणारे आदिवासी. आता TSP क्षेत्रामध्ये 41 लाख आदिवासी राहत आहेत आणि TSP क्षेत्राच्या बाहेर OTSP मध्ये 63 लाख आदिवासी आहेत. म्हणजे 63 लाख आदिवासींना तुम्ही बोगस ठरवताय आणि त्यांच्या लोकसंख्येप्रमाणे तुम्ही आमदार होताय. किती गंभीर बाब आहे बघा हा विषय. तुम्ही 1 कोटी 5 लाख आदिवासींच्या हिशोबानं 25 आमदार या राज्यामध्ये होत आहेत, 4 खासदार होत आहेत. तर आमचं सरळ सोपं मागणं आहे सरकारकडं, जर लोकसंख्येच्या प्रमाणात आदिवासी लोकांचं आरक्षण दिलं जात आहे तर आम्हाला जर तुम्ही बोगस म्हणत असाल तर आमचे 63 लाख 61 लाख हे 61 नाही 63 लाख ही संख्या कमी करा, म्हणजे 14 आमदार कमी होत आहेत, 2 खासदार कमी होत आहेत. एक तर 14 आमदार कमी करा, नसेल तर सरसकट सगळ्या 33 अन्यायग्रस्त आदिवासी जमातींना STचा दाखला घ्या. अजून धनगर समाजाचं रिझर्वेशन नाही आहे, त्यांचं अजून संख्या मोजायची आहे. तर हे सगळं गणित सरकारनं लवकरात लवकर ध्यानात घ्यावं. राज्यभरात आम्ही करतोय हे सगळा विषय, कारण सरकारच्या पण ही लक्षात गोष्ट आली पाहिजे. मी स्वतः सभागृहात हा विषय मांडला होता, लक्षवेधी मांडली होती. राज्यातल्या सगळ्या पक्षाच्या आमदारांना या लक्षवेधीमध्ये भाग घेतला, तुम्ही काढून बघा. आणि 5-10 मिनिटं पहिलं लक्षातच आलं नाही की आमदारांचा हा विषय नेमका काय आहे. जेव्हा हा विषय सर्व पक्षीय आमदारांच्या लक्षात आला तेव्हा सर्व पक्षीय आमदारांनी हा मुद्दा उचलून धरला की बरोबर आहे की या आदिवासी लोकांच्या वरती अन्याय होतोय. आणि म्हणून उपसभापती माननीय नीलमताई गोरे यांनी सूचना दिल्या की याच्यावरती ताबडतोब बैठक लावावी.
या अन्यायाला आपण शरद पवार यांना देखील आपण जबाबदार धरलेला आहे.
परवाच्या दिवशी मला अजून अजून मी विषय मांडतोय. या बाबतीमध्ये सभापती कार्यालयातून मला परवाच्या दिवशी निरोप आला की उद्या 16 तारखेला, म्हणजे आज 15 आहे, उद्या 16 तारखेला 5 वाजता माननीय सभापती महोदयांच्या दालनामध्ये या विषयावरती बैठक ठेवली आहे. मी म्हटलं या बैठकीला कोण कोण आहे, तर माननीय आदिवासी मंत्री महोदय आहे, तुम्ही आहे, बाकीचे आमदार आहे. मी म्हटलं तसं नाही, माननीय सभापती महोदयांनी शब्द दिला होता की हा धोरणात्मक निर्णय घेण्याचा विषय आहे आणि या बैठकीला माननीय CM आणि माननीय DCM साहेब उपस्थित राहायला पाहिजेत, अशा त्यांच्या सूचना आहेत. तर मी त्यांना काल सांगितलं उद्या तुम्ही बैठक घेऊ नका, कारण ह्याच्यावरती निर्णय होणार नाही, कारण आदिवासी मंत्रीच हा सगळा गौडबंगाल करतायत आणि त्यांनाच परत ह्याचं मिटिंगचं प्रमुख केलं तर तो विषय मार्गी लागणार नाही.
आपल्याच पक्षाचे आहेत आदिवासी विकास मंत्री, आपण त्यांना घरचा आहेर दिला.
बघा, या सगळ्या सत्तेमध्ये पवारांच्या नेतृत्वाखाली जास्तीत जास्त काळ राज्यामध्ये सत्ता होती. म्हणजे 95 ते 99 सोडलं, 14 ते 19 सोडलं, परत 2.5 वर्ष, म्हणजे बरेच काळ त्यांची सत्ता होती.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.